हॅलो फ्रेंड्स, हे बघू शकता तुम्ही आपण कुठे आलो आहोत, ओळखलात का? जे इथे येत असतील त्यांनी नक्कीच ओळखलं असेल. हे आपण गिरनारच्या पायथ्याशी आहोत आणि ही पहिली पायरी, इथून सगळे सुरुवात करतात चढायला. इथे नतमस्तक होऊन सगळे दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी निघतात. हे जे आहे ते रोपवेचं स्टेशन आहे. इथून रोपवे वरती अंबामाता मंदिरापर्यंत रोपवे जाते, बट काही कारणास्तव रोपवे बंद आहे. हा रस्ता जो आहे हा जटाशंकरांच्या इथे जातो. इथून वरती गिरनारला पण जाण्यासाठी रस्ता आहे. हा पूर्ण जंगलातून रस्ता आहे. इथे काहीच सोयी नाही आहेत, मध्ये लाईट वगैरे पण नाही आहे. त्याच्यामुळे रात्रीचे शक्यतो ह्या रस्त्याने कोण जात नाही. आपला जो सरळ जिथून पायऱ्यांचा रस्ता आहे तिथूनच सगळेजण जातात. हा जटाशंकरांच्या स्थानापर्यंत 500 पायऱ्यांपर्यंतचा रस्ता आहे, जो पूर्ण जंगलातून जातो. आजूबाजूला घनदाट जंगल आहे आणि तुम्हाला पुढे बॅकग्राऊंडमध्ये आवाज ऐकायला येईलच, एवढा आवाज तिथे आहे. शांत असल्यामुळे खूपच आवाज घुमतो तिथे. हे तुम्ही बघू शकता, पावसाळ्यामध्ये इथून धबधबे वाहतात ते तिथे जिथे दिसताय तुम्हाला सगळी दगडं. इथे तुम्ही बघू शकता वारा सुटलेला आहे, त्याचा आवाज येतोय आणि एकदम घनदाट जंगल आहे. इथे दिवसासुद्धा शांतता आहे, निर्मनुष्य रस्ता आहे. काही काही ठिकाणी मध्ये मध्ये असे पाणी आणि लिंबू सरबतासाठी छोटेसे बघू शकता तुम्ही असे ठेले आहेत. आत्ताच इथे जस्ट मोराचा ओरडण्याचा आवाज आला म्हणून मी व्हिडिओ चालू केला, पण आवाज बंद झाला. मला असं वाटलं की मे बी मोराचे दर्शन आपल्याला होऊ शकतील, पण असं काही वाटत नाहीये. बघू. हां, लाईव्ह करण्याचा प्रयत्न केलेला, बट स्क्रीन स्टेबल नाही आहे, नेटवर्क नसल्यामुळे काही नीट दिसत नाही आहे. त्याच्यामुळे मला असंच व्हिडिओ काढून मी अपलोड करते आहे. बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही किर्र असा आवाज ऐकू शकता, किती जवळून येतोय. वरती बघू शकता, झाडावरती माकड बसलेले आहेत, दिसत असतील तर तुम्हाला. बिचारे उन्हाचे भुकेले आणि तहानलेले बसलेले असतात. कधी कोण येईल, काहीतरी खायला देईल.
हे तुम्ही बघू शकता, जटाशंकरांचं जे स्थान आहे तिथे आपण पोचलेलो आहोत. इथेही आता कोणीही नाही. तिथे जे राहणारे सदस्य असतात, जे 3-4 जणच असतील किंवा त्याहून कमीसुद्धा, तेवढेच लोक इथे असतात.